नमस्कार. आर्य वैश्य कुलस्वामिनी माता वासवी कन्यका परमेश्वरी जन्मोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. आर्य वैश्य कुलस्वामिनी माता वासवी कन्यका परमेश्वरी जन्मोत्सवानिमित्त वासवी क्लब मिडटाऊन आयोजित श्री वासवी माता जन्मोत्सव शोभायात्रा व मिरवणूक अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाली. वासवी क्लब इंटरनॅशनल महाराष्ट्र गव्हर्नर वा श्री राहुल रामकृष्ण चक्रवार यांच्या विनंतीला मान देऊन वासवी क्लब इंटरनॅशनलचे इंटरनॅशनल प्रेसिडेंट वा डायमंड स्टार KCGF Shri R. Ravichandran यांची महाराष्ट्र वासवी क्लब इंटरनॅशनलमध्ये 16 वर्षात पहिल्यांदाच प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्यांच्यासह वा येरुकुल्ला रामकृष्ण, वा पी सुदर्शन आणि वा रेणुकुंटला श्रीनिवास यांची उपस्थिती लाभली होती. वासवी क्लब इंटरनॅशनल महाराष्ट्र गव्हर्नर वा श्री राहुल रामकृष्ण चक्रवार, वैश्यरत्न आदरणीय श्री दिलीप भाऊ कंदकुर्ते, श्री सुभाषजी कन्नवार, श्री एकनाथजी मामडे, ICF officer वा किरणजी चिद्रावार, दिगंबर लाभशेटवार, सतीश वटमवार, राजू मोतीवार, मुख्य आयोजक वा श्री हरीश लाभशेटवार यांच्या हस्ते श्री वासवी मातेच्या आरतीने शोभायात्रेचा शुभारंभ झाला. शिवाजीनगर येथून सायंकाळी ही शोभायात्रा निघाली. शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करत अशोकनगर हनुमान मंदिर येथे या शोभायात्रेची सांगता झाली. तत्पूर्वी माता वासवी कन्यका परमेश्वरीची विधिवत पूजा आरती करून महाप्रसादाने सांगता झाली. यावेळी या शोभायात्रेत आर्यवैश्य समाजातील पुरुष, महिला, मुली मुली मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते. यावेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
कुलस्वामिनी माता कन्यका परमेश्वरीच्या जन्मोत्सवा सोहळा निमित्त आत्ता सध्या आपण शिवाजीनगरहून वासवी मातेच्या जन्मोत्सवाचे आगमन होत आहे. यामध्ये आपला मार्कंडे ढोल पथक आणि आपण खूपशा अशा शोभनीय वस्तू ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्या शोभेची शोभा वाढावी मातेची. आणि शिवाजीनगर ते अशोकनगर सांगता होईल. जय वासवी, जय जय वासवी.
चक्रवार, स्नेहा राहुल चक्रवार. आज वासवी देवीची मिरवणूक आहे, त्या मिरवणुकीसाठी आम्ही जमा झालेलो आहोत. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मिरवणुकीमध्ये सहभाग घ्यावा व देवीच्या आपल्या मिरवणुकीमध्ये छान प्रसन्न वातावरणात छान पार पडावे.